राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस लांबणीवर पडण्याची शक्यता वर्तवली जाते. डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये विधानसभा निवडणुकांचे मतदान होऊन निकाल लागण्याचा अंदाज वर्तवला जातोय. त्यामुळे ऑक्टोबर महिन्याच्या अखेरच्या टप्प्यामध्ये विधानसभेचे बिगुल वाजण्याचे संकेत मिळत आहेत. दरवेळीप्रमाणे विधानसभा निवडणुका ऑक्टोबर महिन्यात न होता दिवाळीनंतर नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात होण्याची शक्यता याआधी दर्शवली जात होती, परंतु आता डिसेंबर उजाडण्याची चिन्ह व्यक्त केली जात आहेत. याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कारणीभूत असल्याचीही चर्चा आहे. खरं तर महाराष्ट्र विधानसभा निवडणुका सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पूर्वी पार पडणं अपेक्षित आहे. मात्र यंदा मुदत संपल्यानंतर निवडणुका होण्याची चर्चा राजकीय वर्तुळात होतीये. लाडकी बहीण योजनेसाठी निवडणूक लांबणीवर टाकली जाते का असा प्रश्नही उपस्थित होतोय. कारण नुकताच रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर या योजनेचा पहिला दुसरा हप्ता बहिणींना मिळाला. मात्र आणखीन किमान दोन हप्तेही द्यावेत अशी सरकारची भावना आहे. सप्टेंबरचे म्हणजेच सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे आणखी सहा हजार कुठल्याही आचारसंहितेत न अडकता लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवावेत आणि अधिकाधिक महिला मतदार आकर्षित व्हाव्यात असा सरकारचा प्लॅन असल्याचं बोललं जात आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं नुकतीच जम्मू काश्मीर आणि हरियाणा विधानसभा निवडणुकांची घोषणा केली. जम्मूतील मतदानानंतरच महाराष्ट्रात निवडणुका होण्याचे संकेत आयोगानं दिलेत. पाऊस याशिवाय गणपती, पितृपक्ष, नवरात्र, दसरा अशा सण उत्सवांमुळे जम्मूसोबत निवडणुका घेत नसल्याचं आयोगानं म्हटलंय. म्हणजे चार ऑक्टोबरच्या मतमोजणीनंतर आठवडाभराचा अवधी तरी घोषणेसाठी दिला जाईल. निवडणुकीच्या घोषणेनंतर पंचेचाळीस दिवसांचा कालावधी मिळतो, त्यामुळे ऑक्टोबरच्या अखेरच्या टप्प्यात आचारसंहिता लागू होईल असा अंदाज आहे. खरं तर सप्टेंबरच्या तिसऱ्या महिन्यात निवडणूक आयोग पत्रकार परिषद घेत विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात होती. विशेष म्हणजे ऑक्टोबर महिन्यात विधानसभा निवडणूक लागल्यास आतापासूनच प्रचाराचा नारळ वाढवावा लागेल. पावसाळा अद्याप ओसरलेला नाही. याशिवाय श्रावण, गणपती, पितृपक्ष, नवरात्र, दसरा, दिवाळी असे एकामागून एक सणावाराचे दिवस आहेत. या काळात विधानसभा निवडणूक नसाव्यात अशी बहुतांश राजकीय नेते आणि पक्षांची धारणा आहे.
आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.